अकोला वाशिम जिल्हा मध्य सहकारी बँकेतर्फे तेल्हारा येथे ग्राहक प्रबोधन सभा संपन्न. वाशिम जिल्हा मध्य सहकारी बँक शाखा तेल्हारातर्फे ग्राहक प्रबोधन सभेचे माहेश्वरी भवन येथे दिनांक बावीस जून रोजी आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन सरकार महर्षी के डॉक्टर वारा उपाख्य अण्णासाहेब कोरपे यांच्या प्रतिमेस पुष्पार्पण करून दीपप्रज्वलनाने झाले. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष व उद्घाटन कृषी उत्पन्न बाजार समिती तेल्हाराचे माजी सभापती तथा विद्यमान संचालक संदीप खारोडे होते. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून भाजपा जिल्हा उपाध्यक्ष केशवराव ताथोड, जिनिंग प्रेसिंग तेल्हारा अध्यक्ष शेषराव पात्रीकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती रमेशराव दारोकर, भरतराव बरिंगे, खरेदी विक्री संघ संचालक अरुण तेल्हारकर, प्रतिष्ठित नागरिक ठेवीदार गोपालदास राठी, गुणवंत खारोडे, मनोहरराव गडम तसेच तालुक्यातील विविध सेवा सहकारी सोसायटीचे अध्यक्ष जनार्दन नागोलकर, केशवराव ताथोड, योगेश बिडवे उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. केशवराव ताथोड यांनी आपले मनोगत व्यक्त करताना जिल्हा बँक शेतकरी, कष्टकरी, कामगार, पगारदार यांच्यासाठी नेहमी तत्पर असते. त्यामुळे शेतकरीसुद्धा या बँकेला आपली बँक मानतात. बँकसुद्धा शेतकरी हिताचाच विचार करून सेवा प्रदान करते. म्हणूनच बँकेने थकीत सभासद यांच्यासाठी संपूर्ण देशात नसेल अशी एकरकमी कर्ज परतफेड योजना जाहीर केली. ही बाब खरोखर कौतुकास्पद आहे. तरी तालुक्यातील शेतकरी बांधवांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी याप्रसंगी केले. तर रमेश दारोकर यांनी शेतकरी बांधव यांची जिल्हा बँक ही आर्थिक विकासाचा आधारस्तंभ असून शेतकरी बांधव यांनी आपले कर्ज नियमित भरावे व आपली उन्नती साध्य करावी असे मत मांडले. काम करत असल्यामुळे शेतकऱ्यांनी आपली नाळ बँकेशी कायम ठेवा असे मत व्यक्त केले. तर अध्यक्षीय मनोगतात संदीप खारोडे यांनी सेवा सहकारी सोसायटी व जिल्हा बँक शेतकरी, ग्राहक, खातेदार, कर्जदार यांच्या विकासासाठी सतत प्रयत्नशील राहून कार्य करत असते. त्यामुळे माझी बँक जिल्हा बँक खरोखरच माझी आहे अशी सेवा देते. बँकेत पारिवारिक जिव्हाळा असल्याचे नमूद केले. जिल्हा बँक नेहमीच ग्राहकाभिमुख कार्य करताना सभासद, खातेदार यांच्या हिताचा विचार करत असते. त्यासाठी बँकेने ऐतिहासिक निर्णय घेऊन दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून खातेदार, कर्जदार यांना बँकेचे विविध प्रकारचे आकारले जाणारे अल्प दराचे खात्यावरील शुल्क पूर्णपणे रद्द केले आहे. तरी सर्वांनी बँकेच्या विविध आकर्षक दराच्या ठेव योजनेचा तसेच नाममात्र व्याजदराच्या जलसिंचन आणि इतर कर्जाचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. ग्राहक सभेप्रसंगी कार्यक्रमाच्या प्रास्ताविकामध्ये मुख्य अधिकारी तथा तेल्हारा तालुका प्रमुख जी एस शिंदे यांनी बँकेची आतापर्यंत सर्वांच्या सहकार्याने यशस्वी झालेली वाटचाल, बँक देत असलेल्या सेवा, विविध आकर्षक ठेव व कर्ज योजना, थकीत सभासद यांच्यासाठी असलेली व्याज सवलत योजना, शेतकरी व पर्यावरणपूरक अल्प व्याजदराची जिल्हा बँक ग्रामीण सूर्यघर योजना याबाबत विस्तृत माहिती देऊन विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी तसेच सहकारी संस्था ह्या टिकल्या पाहिजे व या संस्थांची आर्थिक उन्नती झाली पाहिजे, याकरिता सहकारातील पैसा सहकारातच गुंतवावा असे नम्र आवाहन उपस्थितांना केले. तर डिजिटल सुरक्षा याबद्दल पालक शाखा अधिकारी अजय धोत्रे यांनी माहिती दिली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.